अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा या चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणत आहे, उद्या तुमच्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक दिवस असेल. खूप उशीर होण्यापूर्वी तुम्ही हे उघडावे अशी देवाची इच्छा आहे. माझ्या मुला, प्रिय मुला, माझे शब्द आत्मसात करण्याची आणि ते तुमच्या खोलवर रुजवण्याची हेच योग्य वेळ आहे. देवाचे हे शब्द जो कोणी शेवटपर्यंत ऐकतो त्याचे सर्व मनोकामना पूर्ण होतात. तुमचा देवावरती विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये देव महान आहे असे लिहायला विसरू नका. त्यासाठी तयार राहा. ते तुमच्यासाठी काहीतरी छान योजना करत आहेत. माझ्या हाताने तयार केलेला आशीर्वाद तुमच्या जीवनात प्रवाहित होण्याच्या तयारीत आहे. देव तुम्हाला म्हणतो, तुम्ही खचून जाणाऱ्यातले नाही, त्यामुळे आहे त्याला सामोरे जा आणि जिंका. मनात आत्मविश्वास असेल तर तुम्ही काहीही करू शकता. मग तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही. मी काहीतरी चांगलं करेन हा विश्वास ठेवा. तसा तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला धरून ठेवतो. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाट आपल्याला सापडत नाही. ती वाट शोधणे महत्त्वाचे असते. नशीब हातात येत नाही, हाताला तुमच्या नशिबाकडे नेणे गरजेचे असते. तुम्ही रोज नव्याने नवीन चूक करत असाल तर तुम्ही प्रगती करत आहात की नक्की तुमच्या आजच्या कृतीने तुमचा उद्याचा दिवस ठरत असतो. चांगले वागाल तरच चांगलेच मिळेल. देव आज तुम्हाला सांगत आहे, जर तुम्ही मी दिलेल्या मार्गावर चालतात, आज रात्री मी तुमच्यासोबत असा चमत्कार करेल की ज्याची तुम्ही आयुष्यात कधीही कल्पनाही केली नसेल. सकाळी उठून चमत्कार पहा. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपला भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये देवी योजना महान आहे असे टाईप करा. मला तू नकारात्मक होणं थांबवण्याची गरज आहे.
आपण गेल्या काही काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवले आहे. तुम्ही ते नाही आहात जे तुम्ही स्वतःला सांगत राहता. तुम्ही आहात, तुम्ही मोठे आणि प्रिय आहात. छान आहेस माझ्या मुला. तुम्ही स्वतःला वाईट म्हणून मी सोडून द्या. खूप छान आहे, प्रिय आहात. समोरचा व्यक्ती तुमच्याशी तुम्हाला ओळखतो, तो त्यांच्या नजरेचा दोष आहे, तुमचा नाही. वाईट वाटून घेऊ नका, कारण एक दिवस नक्कीच त्यांना जाणीव होईल. देव म्हणतो, तुम्ही जे आहात ते स्वीकारा, कारण ते स्वीकारतो देव त्याचा आदर करतो. आणि आपण अद्याप आपल्या अस्तित्वाचा आदर केला नाही. स्वतःचा आदर करणारी व्यक्ती सापडणे फार दुर्मिळ आहे. इतके की दुर्मिळ आहे की कारण तुम्हाला अनुकरण करायला शिकवले आहे. अगदी लहानापासून तुम्हाला तर इतर कोणीतरी असायला शिकवलं जातं. तुम्हाला कोणीही सांगितले नाही. तुम्ही स्वतः व्हा आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा. ती देवाची देणगी आहे. कधीही अनुकरण करू नका. देव आज तुम्हाला म्हणतो, हार मानू नकोस, मी तुझी ताकद आहे. या वर्षाच्या सुरुवातीपासून तू जे काही हाताळले आहेस ते अजूनही मी तुला खेचत आहे. मी तुला कधीही सोडले नाही आणि मी तुला निराश करणार नाही. आता गोष्टी चांगल्या होतील. माझ्यावर विश्वास ठेव. त्यावर देव आधीच काम करत आहे. देवाने वचन दिले आहे की सर्व काही तुमच्या भल्यासाठी कार्य करणार आहे. देव आज तुला म्हणतो, हा एक नवीन दिवस आहे. मी तुला सोडून इथपर्यंत आणले. काल जे घडलं ते विसरून जा. मी एक नवीन गोष्ट करत आहे. तू ज्या डोंगराला सामोरे जात आहेस त्या पर्वतावर तू माता मात करशील. आणि नेहमी लक्षात ठेव की मी प्रत्येक परिस्थितीपेक्षा मोठा आहे आणि तू माझ्यावर विश्वास ठेव. विश्वास असल्यास हा संदेश लाईक करा आणि स्वामी विश्वास आहे असे टाईप करा. माझ्या मुला, तू खूप काळजी करत आहेस. मी कोण आहे हे लक्षात ठेव. माझ्यासाठी फार कठीण काहीही नाही. तुम्हाला ते दिसते दिसत नसेल, पण मी तुमच्यासाठी सर्व काही नियोजित केले आहे. तुमचे नियोजन तुमच्या मार्गावर आहे.
आणि लवकरच ते तुमच्यासमोर भेट म्हणून उघड होणार आहे. देवाची भेट स्वीकारण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. कधी कधी चाव्यांच्या शेवटी चावी त्या कुलपाची असते. यशस्वी व्यक्ती आणि इतरांमधील फरक हा ताकदीचा नव्हे तर इच्छाशक्तीचा असतो. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांवर विश्वास आहे तर त्या लढायला तयार व्हा. समाधान हे जीवनाच्या सर्वात मोठ्या संपत्तीपैकी एक आहे. जे काही आपल्याकडे आहे ते त्यांचे समाधान मानून चला. आयुष्यातील प्रत्येक चढ आणि उतार हे आपल्या काहीतरी शिकवत असतात. त्यांच्याकडून शिका आणि लढत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.